कोल्हापूरकरांचं स्वप्न आज पूर्ण होणार. कोल्हापूर सर्किट बेंचचं आज उद्घाटन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्रीय निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आयोगाच्या भूमिकेकडे लक्ष. राहुल गांधींच्या आरोपांवर आयोग काय उत्तर देणार? अजितदादा गावकीचा विचार करतात, मात्र भावकीला विसरले रोहित पवार यांचा अजित पवारांना टोला. तर भावकीकडे लक्ष दिलं म्हणून तू आमदार झालास, अजितदादांचा जोरदार पलटवार. युतीचा विचार डोक्यातून काढून टाका, जमलं तर केलं पाहिजे, नाहीतर सोडून दिलं पाहिजे. दोनही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य. मुंबईत परिवर्तन अटळ आहे. वरळीतील परिवर्तन हंडी फोडल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. विकासाचं लोणी मुंबईकरांनाच मिळणार असल्याचं सांगत केलं आश्वस्त. एकनाथ शिंदेंना लॉटरी नाही तर मटका लागला होता, मंत्री गणेश नाईक यांनी केलेल्या वक्तव्यावरून संजय राऊतांचा शिंदेंना खोचक टोला. लॉटरी लागली पण टिकवता आली पाहिजे, नाईकांनी केली होती टीका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरच्या दौऱ्यावर. प्रधानमंत्री आवास योजनेच्या 1348 घरकुलांचं करणार वितरण. आज Jalgaon मध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा मेळावा. अजित पवार पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन, तर काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे करणार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. चिंचपोकळीच्या चिंतामणी गणपती बाप्पाचा आज आगमन सोहळा. चिंतामणी गणपतीची मूर्ती राजेशाही मराठा सौंदर्यानं प्रेरित सिंहासनावर असणार विराजमान. आज हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक, मध्य रेल्वेवर रात्रकालीन ब्लॉक घेतल्यानं दिवसाच्या मेगा ब्लॉकमधून सुटका, मुंबईकरांना काहीसा दिलासा. उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयामध्ये नातेवाईकांचा राडा. डिस्चार्ज झालेल्या रुग्णाचा मृत्यू झाल्यानं हॉस्पिटलची नातेवाईकांकडून तोडफोड. रुग्णालय प्रशासनाच्या चुकीमुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. लाडकी बहीण नंतर आता लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याचा राज्य सरकारचा विचार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज घोषणा करण्याची शक्यता. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या हालचाली सुरू. उपराष्ट्रपती पदाचा आज एनडीएचा उमेदवार ठरणार. पंतप्रधान मोदी आणि जेपी नड्डा यांच्यामध्ये उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार ठरवण्याचे अधिकार.
राहुल गांधींची आजपासून मताधिकार यात्रा. 15 दिवस राहुल गांधी बिहारमधील 30 जिल्ह्यांमधून प्रवास करणार. 1 सप्टेंबरला यात्रेचा समारोप. राज्यामध्ये 20 ऑगस्टपर्यंत पावसाचा इशारा. मुंबईसह कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर अतिवृष्टीची शक्यता. कोकणातील बहुतांश जिल्ह्यांसाठी पुढील 4 दिवस ऑरेंज अलर्ट. राज्यामध्ये पावसाचं धुमशान. पावसामुळे अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर. पुरामुळे रस्ते बंद झाल्यानं वाहतूक ठप्प. पुराचं आणि पावसाचं पाणी साचल्यानं पिकांचं मोठं नुकसान. कोकण नगर गोविंदा पथक आणि जय जवान पथकाचे 10 थर. मुंबईसह राज्यभरात दहीहंडीचा उत्साह. दहीहंडी उत्सवाला 2 गोविंदांच्या मृत्यूनं गालबोट. थरावर थर रचताना झालेल्या पडझडीत 95 गोविंदा जखमी, दोघांची प्रकृती गंभीर. लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन. वयाच्या 69व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. 3 ते 4 दिवसांपासून पुण्यातील खासगी रुग्णालयामध्ये सुरू होते त्यांच्यावर उपचार. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये झालेल्या ढगफुटीमध्ये मोठी जीवितहानी. आतापर्यंत 70 जणांचे मृतदेह बाहेर काढले, तर 75हून अधिक नागरिक बेपत्ता.